तुम्ही पुरा कडे चढता वता देव पूर्व पश्चिमाभिमुख जावन आसता देवस्थान. आमगेल मुडबिद्रेन पळयात तुमी हनुमंत देव, कारणिक देव, वर्ल्ड फेमस देव. ताणें काही उत्तरांत आसचे दक्षिणाभिमुख जावन आसचे. तुमी जावं हांगा पळयात उत्तरांत आसचे देवान दक्षिणाभिमुख जावन आसचे. दिसा शियाळ कितले येता आसा. आतां ते कोरोना नंतर ಸ್ವಲ್ಪ ಡೌನ್ जाला, पण ते आडळीत मंडळ तीर्मान करून इतले घालका म्हणून सांगता जाला. सात हजार आठ हजार जनांनी येवन शियाळ अभिषेक थंय करता ती. देಶ ಮುಲ್ಲು ಮುಲ್ಲು येवन आमगेले हनुमंತ करता ती. जिवंत देव व्यासराय तीर्थ आमगेले मध्व परंपरेची पसी त्या परंपरेची व्यासराय तीर्थान देवान एक प्र आराधने प्रतिष्ठे केला देव म्हळ्यार ताका नूरा ಎಂಟು ದೇವಾक हनुमंत देवाक ताणें तांणी व्यासराय तीर्थान प्रतिष्ठा केला की बल्लांतू गांठ आशिल्लो देव पायमुळांतू ಒತ್ತೂನ್ ರಾಕ್ಷಸ ಒತ್ತೂನ್ आशिल्लो देव म्हळ्यार आमगेले मुडबिद्रेच्या हनुमंतू तो कशी दक्षिणाभिमुख जावन आसा. दक्षिणाभिमुख जावन आशिल्ली मिती इक्कट आसताय सलारी परिस्थिती इक्कट आसल्यारी दिसाक आजिके देड हजार दोन हजार शियाळ अभिषेक जत्त म्हणून सांगलारी सगळे वर्ल्डांत हांव जायना म्हणून सांगता. खंय खंय कितें कोण येता ती देवेगौडांग आयला प्रधानी येवन हनुमान चालीसा हांव हनुमान मुडबिद्रे हनुमान देवस्थान येवन हनुमान चालीसा आजी वजीत म्हणून सांगता. मंत्रालय राघवेंद्र स्वामीलो प्रधान अर्चक हांगा येवन चमकाला. बेंगळूरच्या मग्गोत मेल बहिणीने एक दिलेले एक सलहे प्रकार ताका पुत्ता वर्डीक जायनाशिल्ली खंय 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 तागेले देव कोदंडराम देव खंय हेब्बाळ अंतू ಕೆಂಪಾಪುರ ಅಂತು ಅಜ್ಜೆ ಕಾಫಿ ಬೋರ್ಡ್ ಲೇಔಟ್ ಅಂತು थंय पूजे करतालो. ಮೇಲ್ ಬೈಣದ एक सांगला ನನ್ನ ಮಗನಿಗೆ ಮದುವೆ ಆಗ್ತಿಲ್ಲ ಅಂತ ಮುಂದೆ सांगून ತಂದು ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಏಕೆ ನೀವು ಮೂಡುಬಿದ್ರೆಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಹನುಮಂತ ದೇವರಿದ್ದಾರೆ, ಶಿಯಾಳ ಅಭಿಷೇಕ ಪ್ರಿಯ, ಅಲ್ಲಿಗೆ ಒಂದು ಶಿಯಾಳ ಕೊಡಿ. ತ ದೇವಂಗ ಏ ಶಂಬರ್ the ನೂರೆಂಟು the म्हणून सांगना एक दिलारी पावता, यथाशक्ती दिलारी तेंची पावता. पण एक म्हणून सांगना ते शियाळ अभिषेक अनेकला पेटून दिवचे नाही. ओ तगेला दिवचे पण मेगेले का शियाळ घाले हांवें सांगिल्लें म्हणून तें जायना देवाक. आमी स्वता पळोवका देवा जावका शियाळ देवा आमगेले कसं दुड्ಡು जावका ಬಂಗಾರ जाव कसं ना आमगेले आत्मा वृद्धी कतरी आमगेले साक्षात्कार कतरी आमी देवा दिवचे शिवाय आमी आमगेले पाप तकून भायर येवका शिवाय आमी आमगेले आत्मविकासान करका शिवाय देवा दिवचे शिवाय आमी देव आमगे लागीं खंडित केन्ना निमगिना. तशें एक शियाळ्यान तूं तो पावता ताणें देवाक शियाळ म्हणून सांगलें. एक म्हयन भितर वर्डीक जाला एक बस जन येवन हांवांच्यान भटमामलकरान प्रार्थना करून नूरा ಎಂಟು ಕಿ ಶಿಯಾಳ ಅಭಿಷೇಕ हेंच उमेश भट म्हणून सांगिला बेंगळूरचो हेब्बाळाचो कोदंडराम देवस्थानाचो अर्चक जावन आशिल्लो हांगा येवन केला. म्हळ्यार हनुमंतू तो कोणाके मेळनाशिल्लो देव अष्टसिद्धी नवनिधिके दाता म्हणून सांगता ती. भूत पिशाच निकटने यावे महावीर जब नाम सुनावे म्हणून सांगता ती. म्हळ्यार हनुमंतू चिरंजीवी सात जन चिरंजीवींतु एकलो चिरंजीवी आजिके आमगेले मध्य आसचो देव म्हळ्यार सांगला तोची तो कितले कें पळयत राम सोडला विंगड देव ना म्हणटा. राम समेत राम नाम ಆ ನಾಮ ಈ ನಾಮ नहीं, ನೀನು ಯಾಕೋ ನಿನ್ನ ಹಂಗೆ ಯಾಕೋ ನಿನ್ನ ನಾಮದ ಬಲವೊಂದಿದ್ದರೆ ಸಾಕು म्हणून सांगता असेल देव म्हणतो तूं नाका म्हाका तूं एदूर राबला रे तुगेलें नांव स्मरण सांगता कसं करता पळय ब्रह्मास्त्र समेत ताका कसाने करूं जायनी. पण तसाल देव तसाल देवाला फोटो हे कूज हे णव नंबर हे दक्षिणा दिक्काक गल्ली म्हणून सांगला रे घरा भितर आशिल्ले ब्लॅक मॅजीक की घरा भितर आकर्शण की हे माट कृत्रिम शक्ती की ते हनुमंताले एದುರು ಖಂಡಿತ ರಬ್ಬನ म्हणून हांव सांगता. तशें मिती हें कुजू हें आमगेले जातकारी कोणाले जातकारी कुजू स्ट्रॉंग जावन आसता नाजाल्यार हे कोण णव नंबराचे आसता ती तांणी ಸ್ವಲ್ಪ समाधान चित्तारी वच्ची लायक. म्हळ्यार आमगेल्या हनुमंत समेत तशीच पळयता ताका तागेले शक्ती सामर्थ्य ताका कसने गोत नाशिल्लें. ताका जामवंताने येवन सांगिल्ले नंतर तो फुगिलो ओ वय हांव उड्डू जाता मेजी मिती म्हूण सांगून शिवाय जाल्यार ताका तागेलें सामर्थ्य गोत नाशिल्लें. हांगा कशें जाता म्हळ्यार ಕೆಲವು ಬಂತು ಒಂಬತ್ತು ನಂಬರಾಚಂಕ तांकां अहंकार आसता, तांकां एक स्वप्रतिश्ठा आसता. म्हळ्यार आपण एक म्हळ्यार युवा शक्ती न्हय हें न्हय हून रगत ना तांबडी म्हण हांव सुरवेक सांगलें तांकां तें हून रगत आशिल्लें मिती तांकां एक अहंकार आसता, तांकां एक आपो हांवच एक व्हड जन म्हणून सांगता तें तांणी सोडका तें सोड तांणी हनुमंताल म्हणके जाल्ले म्हणून जाल्ले म्हणून जाल्यार त्या णव नंबराच्यांक कोणाके दवरू साथ दिना म्हणून सांगून सांगच्याक हांव इश्टपड वता. हें गूण तुमगेले आसता की म्हणून पळयाती आसता म्हणून मनन करयाती मुखारचे हाज्या पशी मुखारचे प्रेडिक्शन मुखार पण सांग सांगता.